युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
यही फिगर जब इलेक्शन आचार संहिता शुरू होने तक रहने देना, देखो ये चेंज होते जाएगा सब.
Raj ठाकरेंनी स्वबळाची घोषणा दिली आणि त्यांच्या जवळचा मानला जाणारा पक्ष भाजप आणि त्याचे खासदार narayan rane यांनी दिलेल्या या प्रतिक्रियेचा अर्थ काय अशी चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेला महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरेंनी आता विधानसभेसाठी आपली रणनीती बदलली आहे. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी नेमकी काय घोषणा केली होती ती पहा.
तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत. तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल असं समजू नका.
राज ठाकरेंच्या या घोषणेने कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला, पण चोवीस तासांच्या आतच narayan rane यांनी यावर प्रतिक्रिया देत स्वबळाच्या घोषणेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलंय का अशी चर्चा सुरू झाली आहे.
Raj ji Thackeray चुनाव लड़ रहा है, सीटें कितनी वो बोल रहा है दो सौ के ऊपर होगी. यही फिगर जब इलेक्शन आचार संहिता शुरू होने तक रहने देना, देखो ये चेंज होते जाएगा सब. फिगर बढ़ जाएंगे या कम हो जाएगा, कभी एडजस्टमेंट हो जाएंगे, बहुत कुछ बदलाव हो सकता है.
महायुति के महायुति के साथ आ सकते हैं क्या? मतलब क्योंकि उन्होंने लोकसभा में तो समर्थन दिया था, तो महायुति के साथ आ सकते हैं क्या ऐसा?
मुझे मालूम नहीं, जानकारी नहीं.
raj thackeray आता महाराष्ट्र दौरा सुरू करणार आहेत. पक्षाला उभारी देण्यासाठी त्यांना आपला दौरा फायद्याचा ठरणार आहे. पण त्याचबरोबर स्वबळाच्या घोषणेबाबत कार्यकर्ते आणि नेत्यांचा विश्वास कायम राहावा आणि उमेदवार कसे निवडले जाणार याबाबतची रणनीती raj thackeray कशी आखतात यावर बरंच काही अवलंबून असेल अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.